साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा असलेला मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. आज अक्षय तृतीयेनिमित्त कोल्हापुरातील सराफी व्यापारपेठ तसेच मोबाईल इलेक्ट्रॉनिक्सची दुकाने ग्राहकांनी गजबजली होती. हिंदू संस्कृतीत अक्षय तृतीया या मुहूर्ताला मोठं महत्त्व आहे. अतिशय शुभ मानल्या जाणाऱ्या आजच्या दिवशी खरेदीसाठी लोक बाहेर पडतात. आज कोल्हापुरात सराफी दुकाने आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात कोट्यावधीची उलाढाल होत असते. असह्य अशा उकाड्यात देखील कोल्हापूरकरांनी आपली संस्कृती जपत अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मोठी खरेदी केल्याचे चित्र आहे. आजच्या दिवशी सोने चांदीचे दागिने खरेदी करण्याकडे लोकांचा ओघ दिसत आहे. त्याचबरोबर मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, दुचाकी आणि कार याची देखील खरेदी जोमात कोल्हापूर करत असल्याचं दिसतंय.